Mumbai आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. चोपडा आगारात गेल्या अनेक दिवसांपासून नवीन बसेसची आतुरतेने वाट पाहत होते. आमदार चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रयत्नातून चोपडा आगारला आज नवीन 5 बसेस मिळाल्या आहेत. माजी आमदार लता सोनावणे यांनी बसेसचे औक्षण केले. आमदार चंद्रकांत सोनावणे व माजी आमदार लता सोनावणे यांनी फीत कापून बसेसचे लोकार्पण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत चंद्रकांत सोनावणे आणि लता सोनावणे व पदाधिकारी यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. तसेच आग्रा प्रमुख महेंद्र पाटील यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व सत्कार केले. यावेळी आमदार चंद्रकांत सोनावणे, माजी आमदार लता सोनावणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वाती बडगुजर, भाजपचे डॉक्टर विकी सेनर यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे विविध संस्थेवर असलेले पदाधिकारी व कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ST महामंडळाच्या सहकार्याने आपले मंत्री महोदय आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडे मी अधिवेशनाच्या कालखंडात मागणी केली होती की चोपडा तालुक्याला बसेसची संख्या कमी. त्यांनी तातडीने ती मागणी मंजूर केली. 5 बसेस आज आपल्या डेपोला देण्यात आलेले आहेत आणि अजून आपण जवळपास 31 बसेसची मागणी केली. 5 बसेस पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे अजून, म्हणजे 10 बसेस आपल्याला ह्या पंधरवाड्यात भेटणार आहेत. महाराष्ट्र शासनाचं ध्येय आहे की सर्वसामान्यांचा विकास, हा विकास साध्य करण्यासाठी आणि लाडक्या बहिणींना प्रवास सोयीचा व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने ह्या बसेस आपण सर्वीकडे महाराष्ट्रात दिल्या जात आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे, आपल्या तालुक्याच्या माजी आमदार लता सोनवणे, महायुतीचे सारे पदाधिकारी, शिवसेनेचा पदाधिकारी असेल, शिवसैनिक असेल, भाजपचा पदाधिकारी, भाजपचा कार्यकर्ता, अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि RPI या साऱ्यांनी मदत केली आणि मदतीमध्येच आपण निवडून आलो. मग ह्या तालुक्याच्या विकासासाठी आपला सातत्याने प्रयत्न आहे. मागच्या कालखंडामध्ये आमदार लता सोनवणेच्या वेळेला आपण ST स्टँडमध्ये खूप कामं केली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चोपडा ST स्टँडला 1 नंबर भेटला होता. हे सर्व सहकार्य इथले कर्मचारी वर्ग जो आहे त्यांचं खूप सहकार्य, चोपड्यातनं जाणारे जे प्रवासी बांधव आहेत त्यांचंही खूप सहकार्य. ते सातत्याने या ST स्टँडला स्वच्छ कसं ठेवता येईल, या बसेस आमच्या आहे, या बसेस आम्हाला चांगल्या कशा ठेवता येतील यासाठी आपण जनतेलाही विनंती करत असतो आणि जनता त्याला चांगला सहकार्य करते. मी पुन्हा आपल्या माध्यमातून ही विनंती करेल जनतेला की ह्या ज्या बसेस आल्या ह्या आपल्या सोयीसाठी, या बसेस आपल्या स्वतःच्या जसे गाडीची आपण निगा राखतो, गाडीची आपली स्वच्छता वगैरे ठेवतो, चांगली राहावी म्हणून प्रयत्न करतो आपली स्वतःची गाडी, तशी माझी स्वतःची गाडी मला प्रवासाला, मला माझ्या इच्छित ठिकाणी जायला ST महामंडळ मदत करते बुवा आणि मी वेळेवर पोहोचू शकतो. आणि माझ्याकडे जरी मोठी गाडी घेण्याची परिस्थिती नसेल, लहान गाडी घेण्याची परिस्थिती नसेल, पण महाराष्ट्र शासनाने ही एक चांगली सुविधा केलेली आहे. या सुविधेचा लाभ घेत असताना ही वस्तू माझ्यासाठी आणि माझी या भावनेतनं जनतेने जर सहकार्य केलं, चोपडा तालुक्याची जनता सहकार्य करते, महाराष्ट्रातली जनता सहकार्य करते, पण आपण अजून थोडं सहकार्य केलं तर ह्या गोष्टी ज्या आपल्याला चांगल्या भविष्यापर्यंत पोहोचतील आणि चांगली सुविधा आपल्याला या माध्यमातून उपलब्ध होणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांचं, आदरणीय फडणवीस साहेबांचं, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादांचं, विशेष करून प्रतापजी सरनाईक साहेब यांचं मी खास आभार मानतो की त्यांनी तातडीने माझ्या विनंतीला मान दिला आणि या बसेस आम्हाला दिल्या. पुढच्याही बसेस ते लवकर देतील अशी अपेक्षा करतो आणि आपल्या साऱ्यांच्या सहकार्याने जनतेला हीच विनंती करणार आहे की बसेस आपल्या आपल्या सोयीसाठी आहे, त्यांची निगा राखा ही विनंती या माध्यमातून करणार आहे. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. ST महामंडळ आपलं चोपड्याचं विशेष चांगलं आहे. तिथले कर्मचारी असतील, मग तो ST driver असो, कंडक्टर असो, मध्ये तिथला मध्ये तिकीट फाडणारे कोणी असो, साफसफाईवाले असते, सुंदर पद्धतीने काम करतात. काही अडचणी येतात, काही वेळेला बसेस फेल होतात. या वेळेला थोडं मागे पुढे झालं तर जनतेने थोडं समजून घ्यावं आणि त्यांना सहकार्य करावं, याही विनंती मी आपल्या माध्यमातून चोपड्याच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला करतो आणि पुन्हा आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांचं मनापासून आभार मानतो.